पण आपलं सरकार आहे, तुम्ही स्वतः पालकमंत्री आहे, तुम्ही काही कशाची चिंता करू नका. आपल्या मुलांना कोणीही हात लावत नाही, व्यवस्थित ते सुखरूप आहेत.
जय श्रीराम.
आणि आम्ही
प्रोजेक्ट बॅटरी मग.
कुठे आहे?
हा.
लाईट मारा.
एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अशी जरा एक मिनिट. ए मित्र, जरा माझं.
आपले कार्यकर्त्यांची एवढंच म्हणणं आहे की जे आपलं जे काही झालं त्यामध्ये तुम्हाला ते तो जो कोण व्यक्ती जो तिथून आपलं आणत होता आपल्या बाउंड्रीवर, त्याला त्या लोकांना तर अद्दल घडलेली आहे, कळलं ना? आपल्या लोकांना आता FIR जे काही दोघं तिघांवर आपण घेतलेलं आहे, कारण का तिथे झटापट जी झाली त्यामुळे त्याची जी काही FIR झालेली आहे. पण एक मुळात तुम्हाला लोकांना आता सगळ्याच गोष्टी इथे ऑन रेकॉर्ड सांगू शकत नाही, पण आपलं सरकार आहे, तुम्ही स्वतः पालकमंत्री आहे, तुम्ही काही कशाची चिंता करू नका. आपल्या मुलांना कोणीही हात लावत नाही, व्यवस्थित ते सुखरूप आहेत.
जय श्रीराम.
आणि आम्ही बसलेलो आहे ना इथे, काय एवढं टेन्शन घेण्याचं काय कारण नाही ना. आम्ही लोक असताना आणि आम्ही सगळेजण ह्याच्यातून गेलेले लोक आहोत, हो ना. म्हणून एवढं काय डोक्यात तुम्ही आणू नका कोणाला आता बाहेर काही अफवा पसरवू.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Cuisines Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.